रामकृष्ण हरी माऊली. तर आम्ही आज पंढरपूरला चाललो आहे. मी Bharat Mane, आपले मोहोळकर, आणि मी पंढरपूरला चाललो आहे. आणि आपल्या मोहोळमध्ये जे पंढरपूरला चालत वार वारीसाठी जाणारे वारकरी आहेत त्या वारकऱ्यासाठी दरवर्षी आपल्या मोहोळमध्ये हा खिचडी आणि केळी वाटपचा हा प्रसाद दरवर्षी असतो. तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्ही बघू शकता. हे आमचे मोहोळकर आहेत आणि दरवर्षी जे पंढरपूरला जे भाविक जातात त्या भाविकासाठी ते दरवर्षी असा म्हणजे प्रसाद वाटतात आणि खिचडी आपल्या प्रत्येक वारकऱ्याला ते देण्याचा प्रयत्न करतात. आणि तुम्ही नक्कीच हा व्हिडिओ माझ्या यूट्यूबवरती पहा आणि आपले मोहोळकर आणि नक्कीच मला आम्हा तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर आमचे मोहोळकर नक्कीच मला लाईक करतील आणि कमेंट देखील करतील. आणि अशी मी माझ्या अनेक व्हिडिओ टाकत राहील आणि आपल्या मोहोळकरांसाठी हा व्हिडिओ आहे, नक्कीच मला लाईक करा. बघा तुम्ही, जगात भारी आषाढी वारी. चला तर मित्रांनो, मी पंढरपूरला चाललो आहे. पंढरपूरचे देखील मी असे अनेक व्हिडिओ टाकणार आहे, नक्की बघा. आणि माझे व्हिडिओ आवडले तर मला नक्कीच कमेंट करून आणि लाईक करून सांगा. रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी माऊली. तर आम्ही पंढरपूरमध्ये पोचलो आहे आणि आता विठ्ठलाचं दर्शन घेण्यासाठी आम्ही सर्व आमचे मित्र जे आहेत आम्ही आता पंढरपूरमध्ये जाणार आहे आणि आता पाहूया आम्हाला दर्शन भेटतं का नाही ते. तर तुम्ही नक्कीच बघा. आमचे मित्र सगळेजण आलेले आहेत वारीसाठी आणि आम्ही आता पंढरपूरमध्ये पोहोचलेलो आहे. चला तर जाऊया. आता आम्ही पहिल्यांदा न- नदीमध्ये जाणार आहे, तिथं आम्ही आंघोळ करणार आहे आणि तिथं त्यानंतर आम्ही पंढरपूरमध्ये दर्शनासाठी जाणार आहे. तर नक्की तुम्ही हा व्हिडिओ बघा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा, कमेंट करा आणि नक्कीच मला लाईक करून सांगा. चला तर रामकृष्ण हरी माऊली. किती होऊ दे तर असं वारी चुकायची नाही. आणि खरंच मित्रांनो, हा वारीमधला आनंद जो असतो तो फार वेगळा असतो आणि त्यासाठी तुम्हाला सुद्धा नक्की वारीला यावं लागेल हा आनंद पाहण्यासाठी आणि वारी कशा पद्धतीची असते हे बघण्यासाठी तुम्ही देखील नक्कीच एक वारी करा आणि पंढरपूरला या. मित्रांनो, आम्ही तर आलेलो आहे, बघा तुम्ही.
सचिन सावकाश, सचिन सावकाश.
जगात भारी पंढरीची वारी. बघा मामा सुद्धा आलेले आहेत, बघा तुम्ही. रामकृष्ण हरी माऊली. तर वारीतली मजा जी असते तुम्ही वारीत आल्यानंतरच कळते.
वाडीतला हा व्हिडिओ माझा नक्कीच तुम्ही बघा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि मला तुम्ही हा व्हिडिओ शेअर देखील करा. माझ्या चॅनलचं नाव आहे Bharat Mane एक्केचाळीस. आणि आमच्या एका माऊलीने आमच्यासाठी मास्क घेऊन आलेले आहे, बघा तुम्ही, आणि ते सर्वांना मास्क देत आहेत. खूप छान असं त्यांनी आज मास्क आणलेलं आहेत. आणि तुम्ही बघा, रामकृष्ण हरी माऊली. आणि आता माऊली मला देखील मास्क देणार आहेत, नक्कीच बघा तुम्ही.
मोफत मोफत. चला माऊली, पोलीस पोलीस बांधवांना सहकार्य करा थोडं. चला या माऊली, सांधे दुखतात, गुडघे दुखतात, पाठ दुखते, कंबर दुखते. बघा इकडे पितांबरी चक्कीवर असते.
रामकृष्ण हरी माऊली. चंद्रभागेच्या तीरी उभा हा विटेवरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी. खूप असं सुरेख असं रूप आहे, तुम्ही बघू शकताय चंद्रभागेचं. बघा तुम्ही बघू शकताय. तुम्ही सुद्धा एक वारी नक्की करा आणि ह्या पंढरपुरामध्ये नक्की या. आमच्या पंढरपूरची वारी तुम्ही नक्कीच बघा, कारण आमच्या पंढरपूरची वारी आषाढी वारी ही सगळ्यात मोठी वारी असते आणि ही वारी पाहण्यासाठी खूप गर्दी असते. ही वारी पाहण्यासाठी तुम्ही नक्की या आणि एक वारी आषाढी नक्की करा. बघा तुम्ही, खूप अशी गर्दी आहे वारीसाठी. तुम्हाला जर हा वारीतला व्हिडिओ आवडला तर मला नक्कीच तुम्ही कमेंट करून सांगा आणि माझा व्हिडिओ नक्की शेअर करा, कारण आपले पंढरपूरकर आणि आपले मोहोळकर हा आपल्या सोलापूर जिल्ह्यातला सगळ्यात मोठा हा उत्साह आहे आणि हा उत्साह आम्ही पाहण्यासाठी आणि दर्शनासाठी आम्ही आलो आहे. आम्ही आता दर्शन देखील घेणार आहे. चला तर आम्ही चाललो आहे आता नदीमध्ये. ह्या लहानशा माऊलीने सर्वांना गंध लावलेला आहे. खूप छान असं रूप आहे, तुम्ही बघू शकता. तुम्ही देखील पंढरपूरमध्ये आल्यानंतर ना हा आनंद नक्की तुम्हाला भेटेल. नक्की तुम्ही पंढरपूरमध्ये या. रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरे. हे तू लॉक लॉक बनव, लॉक बनव.
रामकृष्ण हरी माऊली. पंढरपूरमध्ये वारकरी भक्तांनी हे काढलेली खूप अशी सुरेख रांगोळी तुम्ही बघू शकता. पंढरपूरची ही रांगोळी म्हणजे पंढरपूर हे आमच्यासाठी स्वर्ग आहे, स्वर्गापेक्षा कमी नाही. तुम्ही बघू शकता खूप छान अशी रांगोळी या पंढरपूरमध्ये वाळवंटामध्ये काढलेली आहे. नक्कीच तुम्हाला हा रांगोळीचा व्हिडिओ आवडला तर मला नक्कीच कमेंट करून टाका. समर्थ रांगोळी पुणे यांनी ही रांगोळी काढलेली आहे. सध्या इथं कोण नाही आहे, परंतु त्यांनी त्यांचं नाव इथे लिहिलेलं आहे, समर्थ रांगोळी पुणे. खूप अशी सुरेख रांगोळी इथं काढलेली आहे, तुम्ही बघू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि शेअर देखील करा व्हिडिओ. चला, रामकृष्ण हरी. ते आता एक अभंग म्हणणार आहे, तर आपण त्या अभंग ऐकूया आणि त्या अभंग तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून सांगा. चला तर रामकृष्ण हरी.
देवा माझे मन लागो तुझ्या पायी, देवा माझे मन लागो तुझ्या पायी, देवा माझे मन लागो तुझ्या पायी. संसार बंधन पडून देवा, संसार बंधन पडून देवा, माझे मन लागो तुझ्या पायी, देवा माझे मन लागो तुझ्या पायी. नामस्मरण घडो संत समागम, नामस्मरण घडो संत समागम, वाहू गात ब्रह्मन को देवा देवा, वाहू गात ब्रह्मन को देवा देवा, माझे मन लागो तुझ्या पायी देवा, माझे मन लागो तुझ्या पायी. अनेक मागणे.
नाही काही देवा आणि मागणे नाही काही देवा, एका जनार्दनी घडो सेवा देवा, एका जनार्दनी घडो सेवा.
धन्यवाद. खूप छान असा त्यांनी भजन म्हणलेलं आहे आणि ते भजन खूप छानच आहे. तुम्हाला जर आवडलं तर नक्कीच मला कमेंट करून सांगा. जय रामकृष्ण हरी माऊली. धन्यवाद.
परत आपण.
आता त्यानंतर हे समोरचे जातील, त्यानंतर आपला. आता पलीकडच्या बाजूने सोडले.
रामकृष्ण हरी माऊली. तर आम्ही नामदेव पारीकडे चाललेलो आहे आणि खूप अशी गर्दी आहे, तुम्ही बघू शकता. भरलेलं नाही आपण. हजार पाचशे जाईल, हजार येईल.